आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार राजगुरुनगरमध्ये आमच्या एका केमिस्ट सभासदाकडे भवानी मेडिकल या ठिकाणी बोगस ड्रग इन्स्पेक्टर येऊन इन्स्पेक्शन करत होते. तरुण आमचे हे या ठिकाणी सभासद आहेत, यांच्याकडे ते इन्स्पेक्शन करत असताना त्यांना थोडासा शंका उपस्थित झाली की हे डी आय नसून कोणीतरी वेगळीच व्यक्ती आहे, म्हणून त्यांनी त्वरित आमच्या असोसिएशनचे पदाधिकारी सन्माननीय राजूभाऊ चौधरी यांना संपर्क साधला. राजूभाऊ हे वेळीच भवानी मेडिकल या ठिकाणी पोहोचून सदर व्यक्तीची शहानिशा केली, त्यांचे I D card घेतले व फूड अँड ड्रग आणि ॲडमिनिस्ट्रेशनचे सन्माननीय ठाकरे साहेब व मनोज अय्या सर यांना संपर्क करून सदर व्यक्तीची शहानिशा केली असता असे लक्षात आले की सदर व्यक्ती ही बोगस ड्रग इन्स्पेक्टर असून ती फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनची ऑफिशियल व्यक्ती नाही आहे, म्हणून सदर व्यक्तीला आम्ही खेड पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर केले असून सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा अशी प्रशासनास विनंती केलेली आहे.
त्यांनी काही मागणी केली का?
तरुण
लक्षात कसं आलं? क्या ध्यान में आया? उन्होंने कुछ मांगा क्या आपसे?
नहीं मांगा, मतलब आके वो पूछा और बोला कि बीस हजार कुछ वो बात किया, बीस हजार का।
बीस हजार किस चीज के? ड्रग इंस्पेक्टर है, ठीक है, बीस हजार किस चीज के मांगे?
अरे वैसा ही वो, हाँ, वो क्या बीस हजार दो, बस बात यही हुआ।
बस बात खत्म. बीस हजार
त्यांनी आमच्या सभासदाकडं बोगस इन्स्पे drug inspector drug inspector असल्याचे दाखवून वीस हजार रुपये एवढ्या पैशांची मागणी केली होती, परंतु त्यांना त्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही आहे. पुढील
एकूण किती जण होते, काही माहिती आहे का?
मला सदर गो गोष गोष्टीची घटना ही राजगुरुनगराच्या आमच्या सभासदांनी कळवली. तर तदनंतर असं लक्षात आलं की सदर तीन एक व्यक्तींचा अंदाज व्यक्त करण्यात आला. तसेच आमच्या सभासदांनी त्या व्यक्तीला जीवन रक्षा मेडिकल येथे पकडण्यात आले आणि त्यानंतर ती व्यक्ती आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर केली. सदर व्यक्तीच्या अ, नाव हे आनंद भुजंग सांगवी असं राहणार असून असं त्यांनी सांगण्यात आलं. त्याच्यावर गुन्हा दाखल अ, करण्यात आला असून खेड तालुक्यात याआधी असे प्रसंग झालेले असून चाकणमध्ये देखील त्यांनी अशाच काही केमिस्ट लोकांना फसवण्यात आलेले अ- असं निदर्शनास आलं. सदर अ, कारवाई ही ड्रग इन्स्पेक्टर अ, ड्रग ऑफिसने याबाबत देखील कारवाई करावी अशी मी देखील मी मी मागणी करतो. तसेच आमच्या सी ए पी डीच्या वतीने देखील अ, आमच्या अ, वरिष्ठांनी याबाबत मी यांना कल्पना दिली असून त्याबाबत देखील त्यांनी अ, याबाबत कारवाई करतील अशी अ, हे करतो. आणि सदर याबाबत आम्हाला असं निदर्शनात येत की या व्यक्तींचं हे स्वतः एक नसून यांचं एक महाराष्ट्रात रॅकेट चालवण्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं याची सखोल चौकशी करावी व सदर लोकांवर कारवाई करावी अशी मी सी ए पी डीच्या वतीनं तसेच आमच्या खेड तालुका रजिस्टर्ड कार्यकारिणीच्या वतीनं अशी मागणी करत आहोत.